ओम साईराम. नवीन एका व्हिडिओमध्ये मी रुक्मिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आमच्या कॉलनीमधून कचऱ्याची विल्हेवाट कशा पद्धतीने लावली जाते ते आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. आमच्या कॉलनीमध्ये सकाळी 10 वाजता हे दादा कचरा घेण्यासाठी येतात. तर पूर्ण कचरा हा वेगवेगळा केला जातो. ओला कचरा आणि कोरडा कचरा हा वेगवेगळा केला जातो, कारण की त्यांनी ड्रमच असे वेगवेगळे ठेवलेले आहेत की ओल्या कचऱ्यासाठी ड्रममध्ये टाकला जातो आणि कोरडा कचरा हा प्लॅस्टिकमध्येही टाकला जातो. तर अशा पद्धतीने पूर्ण कचरा हा वेगवेगळा केला जातो. तर पूर्ण कचरा जमा झाल्याच्या नंतर कचऱ्याची विल्हेवाट कशा पद्धतीने लावली जाते ते आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. पूर्ण ओला कचरा हा ड्रममध्ये टाकलेला आहे, तो पूर्णपणे बाजूला ठेवलेला आहे. तर तुम्ही बघू शकता कॉलनीमध्ये पूर्ण साफसफाई केली जाते. थोडाच कचरा पडलेला होता, परंतु त्या दादांनी पूर्ण कचरा हा भरून घेतलेला आहे आणि जो कोरडा कचरा आहे तो इकडं आता इकडल्या साईडला घेऊन गेलेला आहे. तो भी कचरा पूर्णपणे वेगळा केला जातो. तर तुम्ही बघू शकतात या झाडाखाली पूर्ण ऑर्गॅनिक खत तयार करून बाहेर टाकलेला आहे आणि आता कचरा जमा करून आणलेला आहे तो या रूममध्ये बारीक करून घेऊन जातात. तर त्या दादांची तयारी चालू आहे. हा कचरा पूर्णपणे बारीक करून या रूममध्ये ऑर्गॅनिक खत बनवण्यासाठी घेऊन जायचा आहे. त्यासाठी या दादांची धावपळ चालू आहे आणि पूर्ण कचरा हा वेगवेगळा केल्याच्या नंतरच ही ऑर्गॅनिक खत करण्यासाठी आतमध्ये घेऊन जातात.
जाते या मशीनमध्ये पूर्णपणे कचरा बारीक केला जातो आणि ऑर्गॅनिक खत पूर्ण तयार होते. अशा पद्धतीने ऑर्गॅनिक खत तयार होतं. पूर्ण भाज्या ह्या सालं काढून ठेवलेल्या असतात, ते पूर्णपणे वेगळे केले जातात आणि ऑर्गॅनिक खत बनवण्यासाठी तर याच्यामध्ये पूर्ण बारीक केलं जातं. पूर्ण कचरा हा वेगळा केला जातो. जे पूजेला फुलं वापरतात ते पूर्णपणे इकडं साईडला टाकले जातात आणि इकडं पूर्ण नारळ आहेत ना जे असतात ते वेगवेगळे केले जातात. पूर्ण कचरा हा वेगळा केला जातो आणि त्यानंतर खत बनवलं जातं. आणि इथं तुम्ही बघू शकता इथं प्लॅस्टिक पूर्ण वेगळे करून ते जाळून घेतात.
तर या बिल्डिंगमध्ये आपण राहायला आहोत आणि खाली समोर तुम्ही बघू शकतात ऑर्गॅनिक खत इथं तयार केलं जातं. आणि हे ऑर्गॅनिक खत तयार केल्याच्या नंतर तुम्ही म्हणत असाल या ऑर्गॅनिक खतचं काय बनवतात, तर तुम्ही बघू शकतात कॉलनीमध्ये जेवढे गार्डन आहेत तेवढ्या गार्डनला हे ऑर्गॅनिक खत टाकलं जातं. आणि तुम्ही अशा पद्धतीने हे ऑर्गॅनिक खत टाकल्याच्या नंतर किती हिरवंगार असं गार्डन आहे. यामध्ये बिलकुलही केमिकल नाही, बिना केमिकलचं हे ऑर्गॅनिक खत तयार केलं जातं. तर एकदम हिरवं हिरवंगार असे गार्डन आपलं इथं तयार झालेलं आहे. आणि 5 ते 6च्या दरम्यानमध्ये या गार्डनमध्ये मुलं खेळायला येतात आणि दिवसभरही एकदम प्रसन्न असं वातावरण राहतं. या कॉलनीमध्ये पूर्णपणे कचरा हा बाहेर फेकला जात नाही. अशा पद्धतीने ऑर्गॅनिक खत तयार केलं जातं. तर आमच्या कॉलनीमध्ये सकाळी पूर्णपणे झाडलोट केली जाते. खूप झाडं आहेत आणि त्या झाडांचा कचरा खूपच होतो, त्यामुळं सकाळी पूर्णपणे कॉलनीची झाडलोट केली जाते. जिथे गवत उगलेलं आहे तिथलं गवत बी काढलं जातं. म्हणजे क्लिनिंगचं काम हे दररोज सकाळी आणि संध्याकाळी चालू असतं. तर येथे बघू शकतात ही लाइटिंग खराब झालेली होती आणि कंप्लेंट केली की सकाळी लगेच रिपेरिंगसाठी पूर्ण आलेले आहेत दादा लोक. आणि ही रिपेरिंग केल्याच्या नंतर येथे प्लॅस्टर बी करणार आहेत. हे खांब्यावरची लाईट बंद झालेली आहे, त्यामुळे ते काढायचं काम चालू आहे.
जे लोक ग्राउंड फ्लोअरवर राहतात त्यांनी हा ऑर्गॅनिक खतावरती हा भाजीपाला लावलेला आहे. तर येथे मी कुंडीमध्ये पुदिना लावलेला आहे, यामध्ये मी ऑर्गॅनिक खत टाकलेलं आहे. तर किती हिरवागार असा पुदिना आपला आलेला आहे. यामध्ये बिलकुलही केमिकल नाही, बिना केमिकलचा हा पुदिना आहे. उन्हाळा सुरू झालेला आहे आणि मार्केटमध्ये आता कमी प्रमाणात भाज्या यायला लागलेल्या आहेत. तर आज आपण लोकीची भाजी बनवणार आहोत. तर नेहमी नेहमी एकाच पद्धतीने लोकीची भाजी बनवल्याच्या नंतर घरातले सदस्य, लहान मुलं खाण्याचा कंटाळा करतात. तर त्यापासून असा वेगळा पदार्थ आपण आज बनवणार आहोत. एकदम कवळा आपण लोकी किसून घेतलेला आहे आणि यामधलं पूर्ण पाणी पिळून घेतलेलं आहे. ते पाणी ओतून न देता ते आपण भाजीच्या रस्स्यामध्ये ओतणार आहोत. त्यामध्ये भरपूर सारे व्हिटॅमिन्स असतात, त्यामुळं आपण हे पाणी ओतणार नाहीत. त्यानंतर आपण येथे हिरवी मिरची, जिरे आणि लसूण हे ठोसर असा बारीक केलेला आहे, तो आपण आता या लोकीच्या किस केलेला आहे त्यामध्ये टाकूया. अर्धा चम्मच हल्दी पावडर, 1 चम्मच आपण यामध्ये तीळ घालणार आहोत आणि खूप सारी कोथिंबीर टाकूया आणि हे पूर्ण साहित्य मिक्स करून घेऊया. यामध्ये आपण लगेच मीठ टाकणार नाही, ज्यावेळेस आपल्याला कोफ्ते बनवायचे आहे त्यावेळेस यामध्ये मीठ टाकायचं आहे. तर पूर्ण साहित्य आपण आता यामध्ये मिक्स करून घेतलेले आहेत. लोकीचे कोफ्ते बनवण्यासाठी येथे आपण 1 कप बेसन घेतलेलं आहे. ते बेसन आपण आता थोडं थोडं मिक्स करून घेऊया. जास्त प्रमाण बेसनाचे घ्यायचे नाही, कारण की जसं लागन तसं आपण लोकीमध्ये बेसन मिक्स करायचं आहे, तरच आपले लोकीचे कोफ्ते एकदम व्यवस्थित लागतात. प्रमाण हे बेसनाचे कमीच राहून द्यायचे आहे.
तर अजून आपण यामध्ये बेसन टाकूया. एकदम पातळ बेटर दिसायला लागलेलं आहे, त्यामुळं आपण परत बेसन घेतलेलं आहे आणि परत मिक्स करून घेऊया. कोफ्ते बनवण्यासाठी आपलं हे पीठ मळून तयार झालेलं आहे. तर बेसन आपल्याला किती लागलेलं आहे ते तुम्हाला दाखवते. आपण 1 कप येथे बेसन घेतलेलं आहे, तर आपल्याला अर्धा कपच बेसन लागलेलं आहे. तर आपल्याला आता कोफ्ते बनवायचे आहे, त्यासाठी आपण यामध्ये मीठ टाकूया आणि मिक्स करून घेऊया. कोफ्ते बनवण्यासाठी आपल्याला थोडंसं हे पीठ सैल दिसायला लागलेलं आहे, त्यामुळं यामध्ये मी परत 2 चम्मच बेसन टाकलेलं आहे आणि परत मिक्स करून घेऊया. ज्यावेळेस आपल्याला कोफ्ते बनवायचे आहे त्यावेळेस आपण कडकडीत मोहन या कोफ्त्यामध्ये ओतायचा आहे आणि आपण आता मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर आपण कोफ्ते बनायला घेऊया. कोफ्ते बनवण्यासाठी हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण कोफ्ते बनवून घ्यायचे आहे. तर कोफ्ते हे बनवत असताना लहान मोठा आकार तुम्ही तुमच्या आवडीनुसार देऊ शकतात. येथे मी थोडंसं मोठाच कोफ्ता बनवलेला आहे. तर अशाच पद्धतीने आपण आता सारे कोफ्ते बनवून घेऊया. तर आपलं तेल गरम झालेलं आहे, तर तेलामध्ये आपण आता एक एक कोफ्ता सोडूया. जास्त गर्दीही करायची नाही आणि गॅस हा स्लो फ्लेमवरच राहून द्यायचा आहे आणि व्यवस्थित स्लो फ्लेमवर हे कोफ्ते तळून घ्यायचे आहेत आणि दोन्ही साईडने सारखं हलवत राहायचं आहे, म्हणजे जेणेकरून आपले कोफ्ते साऱ्या साईडने चांगल्या प्रकारे तळले गेले पाहिजे. तर याला सोनेरी रंग आलेला आहे, तर सारखं हलवायचं काम चालू आहे. तर आपले आता कोफ्ते तयार झालेले आहेत. तर आपण आता पूर्णपणे तेल निथळून हे कोफ्ते काढून घेऊया. तर याच कढईमध्ये आपण आता 2 ते 3 चम्मच येथे तेल घेतलेलं आहे. तर त्या तेलामध्ये आपण आता लसणाची फोडणी देऊया. तर लसणाचाही कलर चेंज झालेला आहे. तर यामध्ये आपण जे वाटण केलेलं आहे ते आपण आता टाकूया आणि हे वाटण आता चांगल्या प्रकारे परतून घेऊया. जे वाटण बनवलेलं आहे आणि ते तुम्हाला डिटेलमध्ये जर व्हिडिओ पाहायचा असेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तेथे जाऊन तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकतात. या रस्स्यामध्ये मी काय काय साहित्य टाकलेले आहे तर डिटेलमध्ये त्या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. तर यामध्ये आपण अर्धा चमच हल्दी पावडर टाकलेली आहे. तर आपण आता 2 चम्मच येथे गरम मसाला घेतलेला आहे. तिखटाचे प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात आणि मिक्स करून घेऊया. जोपर्यंत या वाटणाला तेल सुटत नाही तोपर्यंत हे परतून घ्यायचं आहे. 10 मिनिटाच्या नंतर आपल्या वाटणाला एकदम तेल सुटलेलं आहे. तर यामध्ये आपण 2 ते 3 हिरव्या मिरच्या उभ्या कापून घेतलेल्या आहेत. तर आपण आता जेवढं पाणी हवं आहे तेवढं आपण आता या वाटणामध्ये ओतूया. येथे आपण भाजीला एकदम तरी येण्यासाठी येथे मी गरम पाणी करून घेतलेलं आहे आणि ते आपण आता या वाटणामध्ये ओतूया. जेवढं पाणी हवं आहे तेवढं पाणी ओतायचं आहे.
तर या भाजीला आता चांगली उकळी येऊन देऊया. तर यामध्ये आपण आता चवीनुसार मीठ घालूया. भाजीला उकळी आल्याच्या नंतर आपण या रस्स्यामध्ये कोफ्ते टाकूया. तर अशा पद्धतीने आपले हे कोफ्ते तयार झालेले आहेत आणि आपल्या भाजीलाही चांगली उकळी आलेली आहे. आणि यामध्ये आपण आता खूप सारी कोथिंबीर घालूया आणि 5 मिनिटांसाठी भाजीला उकळी येऊन देऊया. तर 5 मिनिटाच्या नंतर आपली ही भाजी तयार झालेली आहे आणि आपण आता गॅस बंद करून घेऊया.
तर आमच्या कॉलनीमधून कचऱ्याची विल्हेवाट कशा पद्धतीने लावली जाते ते आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. परत भेटूया अशाच नवीन एका ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.